परंतु त्यांच्याकडून निरोप आला की तुम्ही, तुम्ही मशाल चिन्हावर लढलं पाहिजे आणि ते चिन्ह घेणं याचा अर्थ मी शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आणि आता मी व्यक्तिगत फायद्यासाठी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून संघटनेला वाऱ्यावर सोडून मी आ, ही निवडणूक लढवू शकत नाही आणि त्यामुळं मी मशाल चिन्ह घेणार नाही असं त्यांना कळवलं पाच एप्रिल दो दोन हजार एकवीसलाच स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडीतून बाहेर पडलेली होती आणि त्याचं कारण तीन तुकड्यामध्ये केलेली एफ आर पी आणि भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांच्यावर ठरवलेला वरवंटा या दोन धोरणात्मक बाबीला विरोध म्हणून आम्ही महाविकास आघाडी सोडलेली होती त्यानंतर राज्य कार्यकारणीनं स्वतंत्रपणानं निवडणूक लढवण्याचा जो निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाशी अधीन राहून गेल्या तीन वर्षापासून लोकसभेच्या स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारी आम्ही केलेली होती मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मतविभागाने टाळण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीचा पाठिंबा घ्यावा असा विचार काही लोकांनी मांडला त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेते सातत्यानं हपकनंगलेमध्ये आम्ही उमेदवार देणार नाही स्वाभिमानीला सोडणार असे वक्तव्य करतो आणि त्यामुळं आम्ही आघाडीत येणार नाही परंतु तिथं उमेदवार उभा केला नाही तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली मतभागणी टाळता येईल अशी भूमिका घेऊन दोन वेळा मी उद्धवजींना भेटलो बराच सविस्तर चर्चा झाली होती आणि त्यांना काही अंशी ते पटलेलं सुद्धा होतं लवकरच आम्ही निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं परंतु अचानक काही झालं मला मा, माहिती नाही परंतु त्यांच्याकडून निरोप आला की तुम्ही मशाल चिन्हावर लढलं पाहिजे आता मशाल चिन्ह हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मिळालेलं आहे आणि ते चिन्ह घेणं याचा अर्थ मी शिवसेनेमध्ये प्रवेश करणं गेली तीस वर्ष मी शेतकरी चळवळीमध्ये आहे मी माझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षामध्ये काम केलेलं नाही निवडणूक लढवायला सोपं जावं म्हणून स्वाभिमानी पक्षाची स्थापना केली त्या पक्षाच्या वतीनंच मी निवडणूक लढवत आलो आणि आता था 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 मी व्यक्तिगत फायद्यासाठी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून संघटनेला वाऱ्यावर सोडून मी ही निवडणूक लढवू शकत नाही आणि त्यामुळं मी मशाल चिन्ह घेणार नाही असं त्यांना कळवलं त्यांनी या हातकरंग लोकसभा मतदारसंघातून उमेदवार जाहीर केलेला आहे ठीक आहे तो त्यांचा निर्णय आहे परंतु स्वतंत्र लढाईची निर् भूमिका मी पहिल्यापासूनच घेतलेली होती आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आवाज सामान्यांचा आवाज गोरगरिबांचा आवाज संसदेपर्यंत पोचवायचा जबाबदारी आता सर्वसामान्य लोकांनी शेतकऱ्यांनी शेतमजुरांनी गावातल्या लोकांनी घेतली पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी आता ही निवडणूक हातात घ्या आणि आपण लढू आणि मला खात्री आहे आपण याच्यामध्ये जिंकू